C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जन्मोत्सव रामनवमी निमित्त नीलम गोर्हे यांच्या निवासस्थानी विशेष पूजा आणि श्रीराम आरती संपन्न. जय श्रीराम. रामनवमीच्या पावन निमित्ताने श्री प्रभू रामांच्या चरणी पंचोपचार पूजा व आरती यांचे आयोजन करण्यात आले होते. बंगल्याच्या परिसरात श्रीराम दरबार व अयोध्या येथील श्री रामललांच्या मंदिराची प्रतिकृती तयार करण्यात आली होती. आरतीच्या अगोदर श्रीराम पंचायतन यांची पंचोपचार पूजा श्री विश्वास सिन्नरकर गुरुजी व हरी जोशी, अजित देशमुख, आदित्य दलाल गुरुजींच्या चमूने सामूहिक आरती केली. श्री राम आरतीतील जयदेव जयदेव निजबोधा रामा परमार्थ आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा पदांनी परिसर दणाणून गेला होता. यानंतर डॉक्टर नीलमताई गोर्हे यांनी समाजाला व जनतेला शुभेच्छा दिल्या. जनतेला श्रीरामप्रभूंची निश्चय शक्ती, धाडस, सत्यप्रियता, लक्ष्मणाचे बंधुप्रेम, समय सूचकता, सीतामाईंची जिद्द व वीरत्व जनतेला प्राप्त व्हावे ही शुभेच्छा डॉक्टर नीलम गोर्हेंनी दिली. सुदर्शना त्रिगुणाईत, कांता पांढरे, धनंजय जाधव, अक्षता धुमाळ, बाळासाहेब मालुसरे, नितीन पवार, आनंद गोयल, शिवसेना पदाधिकारी संदीप काळे, भाजपा पदाधिकारी निसर्गोपचार आश्रमांचे नरेंद्र हेगडे, मॉडेल कॉलनी सुधारणा समितीचे श्री मिलिंद केळकर, उद्योजिका स्वाती देवडे, सलील नंदी व रीटा नंदी आदी अनेक मान्यवरांचा रविवार दिनांक सहा एप्रिल रोजी सहा एप्रिल दोन हजार पंचवीस संध्याकाळी सिल्व्हर लॉक रॉक्स, हरेकृष्ण मंदिर पथ, मॉडेल कॉलनी, शिवाजीनगर, पुणे येथील कार्यक्रमात सहभागी होते. डॉक्टर नीलमताई गोर्हे, उपसभापती, विधान परिषद, शिवसेना नेत्या, मानद अध्यक्ष, स्त्री आधार केंद्र पुणे व श्रीमती जेहलम जोशी, विश्वस्त, स्त्री आधार केंद्र पुणे यांच्या हस्ते आरती संपन्न झाली.
आज रामनवमी. संपूर्ण भारतामध्ये नव्हे तर जगामध्ये रामजन्माचा आनंद आणि त्याचबरोबर फार मोठा उत्साह आणि जल्लोष आहे. यामध्ये आपल्याला दिसलं की गेल्या वर्षीच श्री रामललांची प्रतिष्ठापना अयोध्येत झाल्यामुळे एक आगळा वेगळा उत्साह होता आणि गावागावापर्यंत ही माहिती आणि त्या उत्साहाचं सगळं वारं पोचलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी रामजन्माच्या संपूर्ण या सोहळ्याच्या निमित्ताने पूजा अर्चा, दान धर्म, याग अशा अनेक गोष्टी चाललेल्या आहेत. आमच्या घरी मॉडेल कॉलनीमध्ये आज आम्ही संध्याकाळी रामलल्लांच्या आरतीचं प्रयोजन केलेलं आहे. त्याच्यासाठी समाजातील मान्यवर आणि शिवसेनेचे पदाधिकारी यातील अगदी मोजक्या निमंत्रितांना आम्ही बोलावलेलं आहे आणि त्याच मार्फत महाराष्ट्रामध्ये लोकांच्या आत्महत्या थांबाव्यात, हिंसाचार थांबावा, समाजात एकोपा राहावा या दृष्टिकोनातून आम्ही रामचंद्र, सीतामाई आणि लक्ष्मण, श्री लक्ष्मण आणि हनुमानजी यांच्याकडे मी प्रार्थना करते आणि महाराष्ट्रातील सर्व हिंदू धर्मियांना तसंच जनतेला मनापासून शुभेच्छा देते. आणि प्रभू रामचंद्र जसं एकपत्नी व्रत होतं त्यांचं, त्याप्रमाणे महिलांना अधिकार देण्याच्या बरोबरच सीतामाईंप्रमाणे श्रद्धा आणि कष्ट याचबरोबर विद्वत्ता, धाडस हे देखील सामान्य महिलांच्यापर्यंत यावं अशा प्रकारने मी प्रार्थना करते.